सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे बातम्या विधीमंडळाच्या पुढच्या अधिवेशनात धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची सरकारची विधान परिषदेत ग्वाही महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण विधेयक विधान परिषदेतही मंजूर अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा मार्ग मोकळा गेल्या महिन्यात चलन फुगवट्याच्या दरात घसरण भारतीय अवकाशयात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि इतरांचा अंतराळ स्थानकातून परतीचा प्रवास सुरू ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजा यांचं आज बंगळुरूमध्ये निधन आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारत पराभवाच्या छायेत राज्य सरकार लवकरच धर्मांतर विरोधी कायदा आणेल असं गृह राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधान परिषदेत सांगितलं राज्यात बळजबरीनं धर्मांतर करण्याच्या प्रकरणांचा अभ्यास करण्यासाठी पोलीस महानिरीक्षकांची समिती आधीच कार्यरत असून या समितीच्या अहवालानुसार राज्य सरकार धर्मांतर विरोधी कायदा करेल असं ते म्हणाले दहा राज्यांमध्ये ऑलरेडी धर्मांतर कायदा त्या ठिकाणी आहे अकरावं राज्य आपलं त्या ठिकाणी राहणार आहे आणि दहाही राज्यापेक्षा अतिशय कडक कायदा झाला पाहिजे याच्याकरिता पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी समिती सादर करण्यात आलेली आहे त्यांचा अहवाल देखील आलेला आहे त्याच्यामुळे आपण म्हणता येणाऱ्या अधिवेशनात आपण तो कायदा पेटून पास येत्या अधिवेशनात गोतस्कर बंदी कायदा आणू असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं गोरक्षकांवर लागलेल्या आरोपांचा अभ्यास करून ते मागे घेतले जातील असंही ते म्हणाले मृद आणि जलसंधारण विभागातल्या एकूण आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांच्या भरतीला उच्चस्तरीय समितीनं मंजुरी दिली असून लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार असल्याचं या खात्याचे मंत्री संजय राठोड यांनी सांगितलं महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण विधेयक दोन हजार पंचवीसला आज विधान परिषदेनं मंजुरी दिली हे विधेयक विधानसभेनं आधीच मंजूर केलं आहे त्यामुळे राज्यात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर एनडीपीएस कायद्यासोबतच मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आज विधानसभेत मंजूर करण्यात आलं ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित किरकोळ चलन फुगवटाचा दर गेल्या महिन्यात त्या आधीच्या महिन्याच्या तुलनेत बहात्तर शतांशांनी कमी झाला आहे मे महिन्यात हा दर दोन पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका होता तो जूनमध्ये दोन पूर्णांक एक दशांश टक्केपर्यंत खाली आला जानेवारी दोन हजार एकोणीस पासूनचा हा चलन फुगवटा दराचा निश्चांक आहे या महिन्यात भाज्या अन्नधान्य मांस मासे मसाले तसंच साखर आणि दुग्धजन्य पदार्थांचे भाव कमी राहिल्यानं ही गट दिसून येत असल्याचं केंद्रीय ये सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं जाहीर केलेली आकडेवारी सांगते घाऊ किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर उणे तेराशे त्रांश टक्क्यांपर्यंत घसरला आहे वर्ष दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनण्यासाठी सरकारनं एक दृष्टिकोन निश्चित केला आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं ते आज नवी दिल्लीत भारत विकास परिषदेच्या त्रेसष्टाव्या स्थापना दिन समारंभात बोलत होते आपल्या देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगताना कर्तव्याची जाणीव निर्माण करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं भारत विकास परिषदेनं देशातल्या कोट्यवधी लोकांच्या जीवनात लक्षणीय बदल घडून आणला असून स्वातंत्र्याचा शतकोत्सव साजरा होईल तेव्हाही देशाच्या विकासात ही संस्था योगदान देतच राहील असं ते म्हणाले शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे ऑगस्ट महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात करू असं सांगत न्यायालयानं आज सुनावणी पुढं ढकलली आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी महत्वाच्या सूचना दिल्या या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत त्यामुळे आता नव्यानं अर्ज भरणं बंद करावं असं त्यांनी ठाकरे गटाला सांगितलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन नवीन राज्यपाल आणि एका नायब राज्यपालांच्या नियुक्त्या आज जाहीर केल्या यात हरियाणाच्या राज्यपालपदी प्रोफेसर अशीम कुमार घोष गोव्याच्या राज्यपालपदी पशुपती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आली आहे केंद्रशासित प्रदेश असलेल्या लडाखचे नायब राज्यपाल निवृत्त ब्रिगेडियर डॉक्टर बी डी मिश्रा राजी यांचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारला असून त्यांच्या जागी कविंदर गुप्ता यांची नियुक्ती केली आहे आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र डब्ल्यू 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 डॉट न्यूज ऑन आर डॉट ओ व्ही डॉट इन या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत भारतीय यात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि एक्सिओम फोर मोहिमेतले त्यांचे तीन सहकारी आज अंतराळ स्थानकातून परतीच्या प्रवासाला निघाले आहेत निर्धारित वेळेपेक्षा पंधरा मिनिटं विलंबानं स्पेस एक्स ड्रॅगन अंतराळयान अंतराळ स्थानकापासून विलग झालं उद्या दुपारी तीन वाजता हे अंतराळयान कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर उतरणार आहे त्यानंतर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी शुक्ला इतर सहकाऱ्यांसह फ्लाईट सर्जनच्या देखरेखीखाली सात दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत या मोहिमेअंतर्गत चौदा दिवस शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात मुक्काम केला त्यामधली भारतासाठी विशेष सात प्रयोग केले आहेत अंतराळ स्थानकातून निघण्यापूर्वी शुक्रा यांनी सांगितलं it has been an incredible journey i did not imagine all this when i started on falcon 9 on 25th the team that is standing behind me you guys have made it really special for us being here on the station it was an incredible joy to be here and working alongside with a bunch of professionals like you i would like to thank my country and all their citizens for supporting this mission all the colleagues at istro who have worked tirelessly in developing all the protocols the science and the outreach activities अभिनय सरस्वती म्हणून प्रसिद्ध असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजा यांचं आज बंगळुरूमध्ये निधन झालं त्या सत्याऐंशी वर्षांच्या होत्या त्यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये महाकवी कालिदास चित्रपटाद्वारे अभिनेत्री म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं सात दशकांहून अधिक काळ चित्रपट कारकिर्दीत त्यांनी कन्नड तामिळ तेलुगू आणि हिंदी भाषेतल्या दोनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं ब्रिटिशांशी लढणाऱ्या कित्तूरच्या शूरराणी चेन्नम्माची भूमिका साकारून त्यांनी कन्नड चित्रपट चित्रपटरसिकांची मन जिंकले होते भारतीय चित्रपटसृष्टीतल्या त्यांच्या मौल्यवान योगदानाबद्दल सरोजादेवी यांना पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे त्यांनी राजेंद्र कुमार आणि शम्मी कपूर यांच्यासोबत आशा घराणा आणि मेहंदी लगा के रखना या हिंदी चित्रपटांमध्ये उल्लेखनीय भूमिका केल्या आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बी सरोजा यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज कर्नाटकातल्या शिवमोगा जिल्ह्याच्या सागर तालुक्यातल्या शरावती खाडीवर उभारलेल्या भारतातल्या केबल आधारित दुसऱ्या सर्वाधिक लांबीच्या सिंगदूर पुलाचं उद्घाटन केलं कर्नाटकातल्या सागरा आणि मारकुटिका यांना जोडणारा हा सुमारे अडीच किलोमीटर लांबीचा पूल सोळा मीटर रुंद असून त्याच्या उभारणीसाठी चारशे सत्तर कोटी रुपयांहून अधिक खर्च झाला आहे एकोणीसशे साठ दरम्यान बांधण्यात नामक लिंगानामक्की धरणामुळे उर्वरित कर्नाटकाशी संपर्क तुटलेल्या सागरा तालुक्यातल्या नागरिकांसाठी हा पूल एक वरदान ठरणार आहे अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारत पराभवाच्या छायेत आहे लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या या सामन्याच्या पहिल्या डावात दोन्ही संघांनी प्रत्येकी तीनशे सत्याऐंशी धावा केल्या होत्या इंग्लंडचा दुसरा डाव एकशे ब्याण्णव धावांवर गुंडाळण्यात आज भारताला यश आलं मात्र या माफक लक्ष्याचा पाठलग करताना भारताची फलंदाजी पूर्णपणे गडगडली के एल राहुलच्या एकोणचाळीस धावा ही या डावातली भारताची सर्वोच्च वैयक्तिक खेळी ठरली यशस्वी जैस्वाल आणि वॉशिंग टन सुंदर एकही धाव न करता तंबूत परतले शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या बाद एकशे एकोणपन्नास धावा झाल्या होत्या सत्तावन्नाव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये सहभागी झालेल्या सर्व चार भारतीय विद्यार्थ्यांनी पदकं मिळवली असून पदक तालिकेत भारताला सहावं स्थान मिळालं आहे जळगावचा देवेश पंकज भैया आणि हैदराबादचा संदीप कुची यांना सुवर्णपदक मिळालं असून भुवनेश्वरचा देवदत्त प्रियदर्शी आणि नवी दिल्लीचा उज्ज्वल केसरी या विद्यार्थ्यांशी रौप्य पदकं मिळवली आहेत संयुक्त अरब अमिरातीमध्ये दुबई इथं पाच जुलैला सुरू झालेल्या या ऑलिम्पियाडचा आज समारोप झाला नव्वद देशांनी त्यात सहभाग नोंदवला असून पदक तालिकेत भारताला सहावं स्थान मिळालं आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा विधिमंडळाच्या पुढच्या अधिवेशनात धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची सरकारची विधानपरिषद तो आहे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक विधान परिषदेतही मंजूर आंबी पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा मार्ग मोकळा गेल्या महिन्यात चलन फुगवटाच्या दरात घसरण भारतीय अवकाशात्री ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला आणि इतरांचा अंतराळ स्थानकातून परतीचा प्रवास सुरू ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजा यांचं आज बंगळुरूमध्ये निधन आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारत पराभवाच्या छायेत याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार